आहे, पण त्या प्रत्येकाच्याच भावनांना इथे व्यक्त करणं मात्र शक्य नाही. सगळं स्वाभाविक आहे आणि म्हणून प्रातिनिधिक स्वरूपाने काही लोकांच्या श्रद्धांजली इथे आपण घेतो आहोत. या कुटुंबाच्या दुःखात सबंध वारकरी संप्रदाय सहभागी आहे. इथे उपस्थित असलेला प्रत्येक व्यक्ती संप्रदायावर प्रेम करणार आहे आणि अगदी सांप्रदायिक शिस्तीने एवढ्या शांततेत बसलेला आहे. मला असं वाटतं हा श्रद्धांजलीचा कार्यक्रमही निराळा आणि अलौकिक आहे. या प्रसंगी या परिवाराचं दुःख कोणी घेऊ शकत नाही. घेता आलंच तर इथला प्रत्येक व्यक्ती त्याला वाटून घेण्यासाठी तयार आहे. ते ज्याचं त्यांनीच करायचं असतं आणि दैवाला दोष देऊन पण चालत नाही. शास्त्र म्हणतं यद्धात्रा लिखितम ललाट पटले दातृष्य किम दूषणम. म्हणून दूषण देत बसल्यापेक्षा आपल्याला जी माणसं आवडतात ती त्यालाही आवडत असावी, म्हणून त्यांनी लवकर बोलवून घेतलं, एवढंच आपल्याला मानावं लागतं. कारण काही गोष्टी मानल्याशिवाय दुःख कमी होत नाही. आणि म्हणून यांच्या जाण्याने त्यांच्या परिवारावर, आपल्या परिसरावर नक्की.